हा बघा वेदूचा आमच्या आज बर्थडे आहे आणि त्याला गिफ्ट दिलेलं आहे. कोणाचं गिफ्ट आहे वेदू हे?
मम्मीच.
मम्मीचं गिफ्ट आहे. बघ जरा ओपन करून काय वाटतंय तुला? काय आहे? मला तर समजतंय काय आहे.
मला पण बॅट बॉल.
काय?
Bat ball.
हा तेच, कारण लगेच समजतंय ना. एवढं पॅकिंग करायची गरजच नव्हती, कारण ते लगेच समजतंय की हे अं, काय वाटतं, पॅकिंग करायची गरज होती? <laughs>
बोललेलं आणि ते संपलं.
पॅकिंग करायची काही गरज नव्हती, कारण ते समज लगेच समजतंय की हे बॅट बॉल आहे. पण ठीक आहे, गिफ्ट आहे त्यामुळे ते पॅकिंग करणं गरजेचं आहे. वेदू तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि वेदूचं सर्वात मोठं गिफ्ट आम्ही घेणार आहे संध्याकाळी रात्री.
Thank you.
काय असणार आहे ते गिफ्ट?
ती पण कार, पण ती पण माझ्या दोऱ्यातनं पाणी निघते.
पाणी निघतंय डोळ्यातून का रे?
हा, अरे गाडी घेणार तर पाणी निघते माझ्या.
डोळ्यातून पाणी निघतंय. आनंद अश्रू का? डोळ्यातून आनंद अश्रू निघताय तुझ्या. दाखव डोळे. वा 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 वा. अजून एक गिफ्ट आहे इथे. हे कोणाचं गिफ्ट आहे वेदू?
ते दादा ते
हे नाही ओपन करणार ना?
नाही, ते नाही, ते नंतर रात्री कर.
रात्रीच ओपन करणार. ओके. आणि आमच्या मॅडम.
आणि हाय आपला बॉल.
ओ काय गिफ्ट आहे यार, व्हेरी गुड गिफ्ट. पण वेदू हे गिफ्ट आहे जे तुला कोणी दिलेलं आहे?
मम्मी.
आवडलं का गिफ्ट? मला तर थोडं
हो, मला थोडस आवडलं नाही. कशाला सांगू का? ही पॅकेजिंग बघा ना, पॅकेजिंग मध्ये संभळले लगेच त्यांनी.
ओ कागद गेला तिकडे. ठीक. अ, मस्त आहे रे बॅट, पण कठीण आहे बॅट.
ओ मागं स्पायडरमॅन आहे.
स्पायडरमॅन आहे, दाखव. आवडलं तुला गिफ्ट? बॅट चांगली आहे रे, चांगल्या क्वालिटीची बॅट आहे. दाखव, क्वालिटी चांगली आहे बॅटची. किती रुपयाला?
साहेब, किती रुपयाला आहे?
नो रिॲक्शन, कारण की गिफ्ट गिफ्टचं प्राइस विचारणं चुकीचं असतं आणि गिफ्ट हे गिफ्ट असतं, त्यामुळे त्याची प्राइस विचारायची नाही असं आमच्या मॅडमचं म्हणणं असेल कदाचित.
प्राइस किती आहे पप्पा? One ninety nine.
One ninety nine. ओ इस
इस बच्चे को पता है पर.
खूपच महाग वस्तू आणलेली आहे मम्मीने. एकशे नव्याण्णव. बार्गिंग केली की नाही? कितीला आणली लास्ट? Hundred rupees. काय बोलते?
हंड्रेड रुपीज नऊ नऊ किती वन नाईन्टी आहे ना?
मग
One ninety nine ninety nine rupees कमी केले. इम्पॉसिबल.
माहीत असते तर. वेदू नको काढू त्यातनं बाळा. ते संध्याकाळी मला द्यायला होईल ना तसं.
ए काय
ते पण खोल, ते पण खोल.
काय हा कशाला?
नको दादाचं नको हे करू ना, दादा ओरडेल मग. दादा म्हणेल मला मी आल्यानंतर मला ओपन करायचं होतं. है ना वेदू?
मी माहित खोल.
तुला काय वाटतं वेदू, खोलायचं?
खोल.
हा याच्यात ना ते यू यू असणार. बाबा तुमच्या म्हणून सांगा.
मला तर वाटतंय ह्याच्यावरून बघून ना हे शंभर टक्के ना हे वॉच आहे, वॉच.
वॉच.
कारण लगेच समजतंय ना, हे बघा ना. का वेदू, हा कसं समजतंय ना लगेच, हे आहे ना ह्याच्यावर.
खोल वेदू.
नको होली वेदू,
हा नाही
खोलू द्या.
बोलतोय.
ह्याच्यात काहीतरी आहे का? पप्पा माझ्या पण वाटते. वॉच. ओ my God, ये वॉच है. ये किसने लाया गिफ्ट मुझे?
हो
ये गिफ्ट किसने लाया पर मुझे?
कितना अच्छा गिफ्ट आहे.
ये किसने लाया मुझे? ये किसने लाया मुझे?
दादाने दिलंय बेटा तुला गिफ्ट आहे. Thank you दादा.
कितना अच्छा है.
किती छान आहे ना.
फोर अप्स पण आहे.
दादाला thank you नाही बोलत आहे तू?
Thank you दादा. गौरव बहुत ही अच्छे है. ओ बाप्पा वा, वॉच मध्ये असंच आहे. हे खोलू शकतो का? नाही खोलायचं नाही, खोलायचं नाही, खोलायचं नाही.
नको बेटा, दाखव. मस्त गिफ्ट आहे ना दादाने दिलं.
हम्म
कसलं ग- काय आहे रे बेंटेन आहे ना?
ह्याच्यात हा बेंटेन हे बघ, हे असं.
चालू होतं वॉच आहे ना बेंटेनचं.
हम्म.
आणि हा बॅट बॉल, दोन गिफ्ट तुला भेटले आतापर्यंत ना.
हा आता एक तीन गिफ्ट राहिले.
माझं
हे एवढं मोठं.
माझं पण राहिलं, माझं पण राहिलंय ना इथं.
हा तुमचं पण राहिले, मग तीन गिफ्ट राहिले.
Okay okay.
बर्थडेला तर गिफ्टच गिफ्ट भेटणार.
हम्म.
ही वॉच मला एक नंबरच आहे की. ही बँटेनच्या हातात असते ती वॉच.
चलो bye bye Vedu, bye bye कर आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना.
Bye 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 bye. Surprise सरप्राईज करो इस ब्लॉग को.
हां.
Bye bye, tata, good night, see you.
<laughs>